सोलापूर पुणे महामार्गावर असलेल्या सीना नदीवरील पुलावर गेल्या दोन दिवसांपासून पूरस्थिती निर्माण झाली आहे. नदीच्या पाण्याची पातळी धोक्याच्या सीमेरेषेवर पोहोचल्याने वाहतुकीसाठी हा पूल बंद करण्यात आलाय. त्यामुळे महामार्गावर वाहनांच्या लांबच लांब रांगा लागल्या आहेत. या पार्श्वभूमीवर आज राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी घटनास्थळी भेट देत परिस्थितीची पाहणी केली. त्यांनी प्रशासनातील वरिष्ठ अधिकाऱ्यांकडून माहिती घेतली. तसेच नागरिकांच्या सुरक्षिततेसाठी आवश्यक ती खबरदारी घ्यावी, बचाव कार्य तातडीनं हाती घ्यावे अशा सूचना संबंधित यंत्रणांना दिल्या. यावेळी त्यांनी स्थानिकांशी संवाद साधत परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी राज्य सरकार सर्वतोपरी प्रयत्न करीत असल्याचे सांगितले. पूरग्रस्तांना मदत व पुनर्वसनासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून दिला जाईल अशी ग्वाहीही अजित पवार यांनी दिली. दरम्यान सीना नदीवरील पाण्याची पातळी आणखी वाढल्यास परिस्थिती गंभीर होऊ शकते. त्यामुळे प्रशासनाने नागरिकांना नदीकाठी जाण्याचे टाळावे अशा सूचना केल्या आहेत.
चार वर्ष झाली. पासष्ट मिलीमीटरचा आम्ही डोक्यातनं काढून टाकलेलं आहे, त्याचा वगैरे काही नाही. आता जिथं नुकसान झालेलं आहे तिथं पाणी या अरे जरा बाजूला ना बघू दे ना, तुम्ही काय तुम्हाला बघायला आलो का पूर बघायला आलो?
हो, खाली घ्या.
तर त्या पद्धतीनं आपण करतोय. मी सकाळपासून तेच सांगतोय. किंवा तुमची भोगावती असेल, सीना असेल, तिकडं मांजरा असेल, तिकडं सिरसा असेल, तिकडं गोदावरी असेल, ह्या सगळ्या नद्यांना पात्राच्या बाहेर पाणी पडलं आलंय. काही काही ठिकाणी पात्र पण काहींची बदललीत असं रिपोर्ट आहे, पण जोपर्यंत पाणी खाली जात नाही तोपर्यंत ते आपल्याला नक्की कळू शकत नाही. आणि पिकं तर झालेलीच आम्ही बघितलंय, मका आहे आणि काही भागात ऊस आहे अगदीच, आणि जमिनी खरडून फार गेले. म्हणजे मी करमाळ्यात पण सकाळी होतो, नंतर मी माढ्यात पण काही भाग बघितला, आता मोहोळमध्ये पण आहे, आता इथनं पुढे मी परांड्याला पण जाणार आहे. तर या सगळ्या नदीकाठला बऱ्याच लोकांचं नुकसान झालेलं आहे, घरं पाण्यात गेलेली आहेत. आपण पंचनामे वगैरे करायला सांगितलेले. आता हा पूल इथं कोण आहे? एक्झिक्युटिव्ह इंजिनियर आहे का पीडब्ल्यू डी?
आम्हाला शूट शूटिंग करायचं आहे. तुम्ही आता तुम्ही असं अडवायला तर कसं सांगा बघू तुम्ही.
सुरक्षित स्थळी.
ते मॅक्सिमम आहे, ते मॅक्सिमम, त्याच्यापेक्षा जास्त पाणी नाही.
से दो इंच ऊपर गया बाकी
दोन लाखाचं पाणी आहे.
इस लेवल से दो इंच ऊपर.
पुलाच्या खाली असं वरपर्यंत थोडं एक दोन इंच वर असं चिटकलं होतं ना खालच्या बाजूने.
तीच तीच मॅक्सिमम कॅपॅसिटी आहे, तीच आता चालू आहे. आता पन्नास हजारानं कमी होते ती माड्याकडून आता आपल्या इथं पोहोचते.
समजा वरून पाणी आलं तर हे पूल पण जाऊ शकतो.
आता नाही जाणार. आता आता नाही झाला तरी त्याला यायला वेळ लागतो.
पाऊस झाला तर ना.
त्याच्यात आमदार साहेब आपल्याकडं माग
पंचनामे फक्त तीन गटात चालू आहे. तीन गटामध्ये पंचनामे पंचनामे नाहीये.
नाही नाही, असं कसं होतं?
पूर पूर परिस्थिती होण्याच्या अगोदर
एक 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 मिनिट. काही ठिकाणी माझं गाव आहे आणि माझ्या गावात पासष्ट मिलीमीटर नाही पाऊस पडला.